आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil साहेबांवरती हा दलाल laxman hake बोकला आणि साहेबांबद्दल मराठा समाजाचा जे समाजाबद्दल चांगलं काम करणाऱ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, हैदराबाद गॅजेटचा असेल, सातारा गॅजेटचा असेल, हा विषय मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणाने मराठा समाजाचे असल्यामुळे radhakrishna vikhe patil साहेब यांच्याबद्दल हा दलाल laxman hake बोलत आहे. अरे laxman hake, तू सुपारी बहादर आहे. तुला ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीत दोन वेळा तुला तुझ्याच धनगर समाजाच्या लोकांनी मारहाण केलेले आहे. हा प्युअर बेवडा आहे, सुपारीबाज आहे. याद राख लक्ष्या टकल्या, जर विखे पाटील साहेबाबद्दल जर परत बोलला, गरळ वाकला तर तुझं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही. अरे साल्या सुपारीबाज, radhakrishna vikhe patil साहेबाबद्दल बोलाय तुझी लायकी आहे का? त्यांचा इतिहास तपास. विखे पाटील घराणा काय आहे? अरे या देशात पहिला साखर कारखाना उभा करणारे हे विखे पाटील कुटुंब आहे. सुसंस्कृत विखे पाटील कुटुंब आहे आणि प्रामाणिकपणाने मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काम करत आहेत. laxman hake, तुला जाहीर धमकी आहे माझी. साल्या वायफले सिक्युरिटी मिळले म्हणून काही बुकायला लागला काय? कपडे काढून नागडं उघडं करून मारल्याशिवाय राहणार नाही. हे मराठा समाजातील एका कार्यकर्त्याचं तुला आव्हान आहे.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.